तर ताई आल्यात बघा, लय वेळ झाला आल्यात. आता ताई निघाल्यात जिंतीला आणि आपा पण चालल्यात गावाकडं.
बस की काय तू बी लागली हे करायला.
दम देऊनच तुम्हाला गाडी बसवतात.
हाय हाय हाय.
ताई माघारी या.
माघारी यायचंय की परवा दिवशी, हा दुर्गाच्या वाढदिवसाला. आता चालली या परवा दिवशीच वाढदिवस. मी म्हणलं पुढच्या महिन्यात असेल, माझ्या लक्षातच नव्हतं ह्याच महिन्यात आहे. मी दर 30 तारखेला आहे, 30 31ला, पण पुढच्या महिन्यात असेल असं मला वाटलं.
आली.
गट झाल्याच्या नंतर, गटाच्या आधी. तिथं बघा ह्या गाडीवरती काय
काय
तुला रात्री ह्याच्यातून आणलं होतं मॉलमधून, शॉपिंगला गेलतो आम्ही. भैयाला शंभूला कपडे आणले, स्वीटीला.
शंभूच्या अंगात घातली पण शंभरनी कपडे लगेच शाळेत नाही आले.
ए दमाने जावा. मोबाईल आपण कडे आहे ना?
हाय की आपण हाय की.
फोन लावला तर लागल ना? दमाने चला.
नीट बसा सुटी. बाय बाय सध्या मला ना.
आपण गाडी नेली पुढे ती गावा बाय.
हा बाय बाय. शंभू जायचं.
कृष्णा माग लागल्या म्हणतोय ओमराकडे
एवढा का हो उदास उदास बसलाय? मम्मी चालली म्हणून मग
मला तर जा म्हणलं, पण आता यायची पंचायत म्हणा.
शंभू तुमच्यापेक्षा चालल्यात.
बाप्पा कवा
आईला लेकरं सोबत नाही की.
अगं तिथं त्या
कृष्णा माझ्यापाशी सारखा येतो आणि उंची बघतो.
तुम्हाला अजून लेकरं नाही तर तुमची लेकरं इतकी मोठी आहेत काय?
माहित आहे, कृष्णा माझ्यापाशी येतो आणि उंची बघतो. मम्मी बघ मी तुझ्या एवढ्या बोला.
मला म्हणतो की सारखं आता मी मोठा झालोय आत्या.
हा मोठा झालाय, महाग लागलाय मामा.
सकाळी बोलवलं होतं तिकडे, तू आली नाही. प्रियंकाने पण मी पण बोलवलं होतं ये म्हणून.
नाही, घरी काम होती. तीच म्हणलं आपल्या आवरत बसावा.
झाले का मग?
मग झाली की फरची राहिली पसायची दळण आता लेपाटी धुवावं लागतं आणि धुणं धुवावं लागन, भांडी घासावं लागेल, एक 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 दसऱ्यात काढावं लागेल.
गाडीवर जायला बसायला नको वाटतंय बरं. सगळं उरकावं लागन, दसऱ्याचं काढावं लागन.
त्यात पिवडी वायलीच तापती या. तिचं औषध रात्रीच आणलेली. तरी आता आणखीन तापली, अशी बसली. आणि सारखं पिवला बाहेरच लागतं फिरायला, सारखं तिला बाहेर फिरायला न्यावं लागतं.
फिरायला जायचं म्हणजे आईने तिला सवय लावली इकडे तिकडे बाहेर हिंडायची फिरायची, त्याच्यावरती घरात आईला धरते लगेच कर कर हे करते.
आता तिला औषध
मला थांबत नाही, सकाळी बाहेरच आहे मी.
आता तिला
तिकडं काय सायकल आणली याडा हाणून तिला तिकडं वाढू बसली.
आणि दुखतंय ना त्याच्यामुळे फिरते करते.
किती कुचमली. तिला औषध पाजावं लागेल तापाचं.
आता वर गेला तर
सर्दीचं आणि खोकल्याचं तापाचं.
पडलंय तिच्याकडनं.
पिहूला औषधी पाजते बघू. रात्री नेलं होतं आणि दाडमध्ये पण ही पण केलं तर थोडं थोडं दुखते.
टाकून तिथे.
तर माझं दळण राहिले करायचं. तर कृष्णा लागलाय बघा, म्हणतोय मामा मला मामाच्या घरी सोडव.
मामा गेला तिकडे गावाला खेडला.
कर कपडे देऊ का भाऊ?
काय नाही, त्याला घेतो नवीन कपडे जयंतीला.
नवीनच होय?
हा, नवीन
बॅगेत टाकते की ताईंच्या.
नाही, घेतो नवीन.
उद्या सुट्टीच आहे, परवा दिवशी घेऊन या.
हा, येतो येतो.
म्हणलं की ही पण निघा.
निघाली का?
हा हा, कृष्णा पण निघाला आणि हे पण नाही.
होय, कृष्णाला नेते काय? कृष्णाला नेते.
कृष्णा ओमाकडे जायचं म्हणतोय. ओमाकडे, ओमा नाही घरी.
मामाकडे जायचं का आत्याकडे जायचं?
ओमा गावाला गेलाय. ओमा गावाला गेलाय.
तर काय खरं नाही.
जा बघून ये मग, जा घरी उतर.
बरं दाजा, बरं जा मग.
तुझं तू जा आणि ये.
चल जाऊ दे बाबा, आम्हाला उशीर झाला ते. चल मग जयंतीला. अरे व मग नाही की तिथं.
जिंतीला गेल्यावर कर म्हण का दोघांपैकी कोणाचा तर मोबाईल घेत बसन आणि बघत त्याला.
मग नाही मोबाईल घेत.
गेम आणि फेम आणि रील्सच बघत बसन.
चल, नाही मोबाईल नसतो.
टीव्ही चालू करून रिमोट द्यायचा हातात बघ पण.
हा, टीव्ही पण दिली तर चालेल. लाईट आहे का ताई?
नाही आता बोल.
लाईट नाही कधीपासून लाईट नाही.
लाईटीचा घोटाळाच आहे.
काय लाईटीचा गोठाळा काढाय ना, काय करायचं करायला.
काय पावसामुळे सारखंच घोटाळा होत.
तिला पण घेऊन जाता.
काढा तुम्ही दसरा.
होय, जे राहतंय त्यालाच घेऊन.
तू चप्पल, तू चप्पल.
उतर उतर खाली घेतलं.
अयो, उघडा नाही, कसला जड आहे.
चल पुढं चल. चल व मग नाही, मी डायरेक्ट जयंतीला नेत असतो. नाही तर मग चल मला. बरं चल. तर ह्याला काय करतो, गोड बोलून वामाकड वामाकड म्हणतो आणि डायरेक्ट जयंतीला घेऊन जातो.
हा चल.
बस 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 बस. चल वामाकड नेतो. पडशील, गाडी पडन.
ए पडचीन शंभू धरा.
हा, उतर आता
नाही, चल वामाकड नेतो, वामाकड.
काय खरं ना आता ओमाकडे जायचंच म्हणून रडतोय.
राहू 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 दे, राहू दे, बसू दे, वामाकड नेतो त्याला.
आणि सागर पण कुठं बाहेर गाडी सर्व्हिसिंगला नेली आणि ह्यांनी पण मोठी गाडी धुवायला नेली.
ए बस, त्याला वामाकडे घेऊन जातो. चल.
अयो, कसं व्हायचं?
हा, बस बस.
लय उतर.
रडू नको. हा, बस नीट बस, चल.
पिऊ पण जाते काय माहिती आता गाडीवर बसली स्वीटीन आप्पा तर गेलो पुढं.
कुठं जाता मामा धरा.
चल चल, वामाकडे नेतो, चल चल वामाकड.
ताई उतरणार नाही ते,
वामाकड चल.
हा
उतरणार नाही परत.
चल वामाकड चल की.
जय बाय बाय करा.
Bye bye
Bye bye bye bye. हा, बाय बाय.
bye bye करते आता.
चला वामाकडे वामाकडे नेतो. चल आता काय करतो आता, डायरेक्ट चिंते.
का त्याला रडवताय?
उतर उतर. चला पडत नाही.
पडन पडन बघ.
अय्या उतरवा उतरवा.
काय नाही केलं.
तुमच्या हो मग कडच सोडवा म्हणा.
हा
ती प्रियांका ताईंना लय वैताग देतो.
लय रात्रीच होत.
जा तिकडे जा.
घेत नाही तुम्ही.
हा, त्याच्यामुळे नको.
ते पण नको म्हणते आता.
चल मागं मागं चल.
आता काय खरं नाही, पिऊ तर मागच लागले.
घे घे घे,
हा, चल की.
जा पूजा, बाय बाय.
उचल उचल. ही पोरग परत बसन, घे तिला घे.
भाऊ एवढी माग लागले.
हा ए पिवड्या, तर जा तिला घेऊन जातो मग. ए चल पुढे जा तिला.
त्याला घे, त्याला घे.
चल, मी चालली फिरायला.
अ कसली हसती गाडी चालू केल्यावर.
पिवड्या फिरायला चालली. मी फिरायला चालली, चल.
टाटा कर, टाटा कर.
बाय बाय करा, बाय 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 बाय
बाय.
पिवड्या बाय बाय कर.
बाय बाय. त्याला घे बाहेर, त्याला घे.
त्याला
त्याला तर घे की.
हा पिवड्या, जा बाबू आजीकडे जेवा.
शंभू मामा लेकरं बसलं तुम्ही उतरवताय का? सरळ बसलाय खाली कृष्णा.
वामाकडे जायचं म्हणतोय पण ही मागं लागली हो.
जा जा जा. पळ पळ पटकन गाडी मागे.
बाय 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 बाय, यांना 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 ना गाडीवरती फिरव इथल्या इथं.
काय मोठं काय मोठं
बाय बाय, दाजाभर दाजाभर ही बाबू हा, दाजाभर जाऊ का?
की मग गाडी मागे.
हो, जाऊ का?
Bye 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 bye.
जाऊ का नाही घरी गेली.
Bye bye, जा घरी गेल्यावर फोन करा.
हा करा बघा.
बघतो. तर गेले ताई. ए उठा, ए उठा उठा, आता काय खरं नाही का हो, तुला ताप आला ग.
जा उठताना ने जा आणि औषध पाच.
हा ए चल ये, चल चला आतमध्ये जाऊ आपण. चला चला, ए कृष्णा चल.
ये रे, चल यार.
हिला घ्यावं शंभू उचलून
तुमच्या माग लागली.
घ्या की. अयो लेकरं लय रडायला लागली बघा, आज त्याच्या माग लागल्यात. तर मी इकडं गव्हाचं दळण करते बघा, आणि लय घाण आहे तरी एक ताट राहिलं नीट करायचं. तोपर्यंत ताई आल्या म्हणून ताईंना वाट लावलं. तर बघा मी आज चपात्या भाकरी काहीच केलं नाही. तुम्ही काय तिला घेऊन जावा की बाहेर.
घ्या की तिला, रडते किती.
घेते पाणी घेऊन आले, औषध पाज आहे तिला, औषध पाज आहे. तर मी सकाळ सकाळ बघा वड्या उकडल्या होत्या, तर ताईंना पण बांधल्या परतल्या होत्या. तर लेकरं आता लय रडायला लागली पिहू. तर ब्लॉग मी थोड्या वेळाने घेते, ब्लॉग मी इथंच करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय सगळ्यांना.